जळगाव शहरात पारंपरिक पद्धतीनं श्री संत जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी साजरी. स्थानिक जळगाव जामोद शहरामध्ये राठोड तेली समाज पंचमंडळाच्या वतीनं संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची अठ्ठावीस डिसेंबर रोजी पारंपरिक पद्धतीनं उत्साही वातावरणामध्ये पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या निमित्तानं श्री संताजी संकुल दुर्गा चौक येथे सकाळी अकराच्या सुमारास पारंपरिक पद्धतीनं थाटामाटात वाद्यांच्या गजरात अश्वरथामध्ये स्वार होऊन संत शिरोमणी संताजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक दुर्गा चौक येथून सुरुवात होऊन चौभारा, मानाजी चौक, चावडी ते श्री संताजी संकुल पर्यंत चैतन्यपूर्ण वातावरणात काढण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधव, जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ, युवा, महिला मिरवणुकीदरम्यान उपस्थित होते. हबप संतोष मनसुटे महाराज रोहना यांचे सुमधुर काल्याचं कीर्तन यावेळी महिला भजनी मंडळ, पुरुष भजनी मंडळ यांच्या उपस्थित संपन्न झालं. तसेच सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये महाआरती, महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पंचमंडळाचे गणेश जामोदे अध्यक्ष, राजेंद्र काथोटे उपाध्यक्ष, श्याम पांडव सचिव, नंदकिशोर काथोटे, गणेश अरुडकार, संजय चोपडे, संतोष वरुडकर, रमेश अकोटकर, शरद खवणे, मंगेश मंडवाले, सागर काचकुरे, अनिल भगत, मोहन कावरे, दुर्गादास अकोटकर, महादेव वानखडे, गजानन वानखेडे, अनिल खवणे, रमेश नवथळे, रवींद्र खवणे, विलास खवणे, स्वातीताई कपले, चंद्रकलाबाई वरुळकर यांनी अथक परिश्रम योगदान दिलं आणि सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या समारोपाच्या वेळी संत शिरोमणी संताजी महाराज पुण्यतिथी सोहळा दोन हजार चोवीस यांच्या सर्व उपस्थित ग्रामस्थांचं आणि समाज बांधवांचे पंचमंडळानं मनापासून आभार मानले.